कवितेचं शीर्षक आहे कोडं. आयुष्याच्या उत्तरार्धात उमजायला लागलंय थोडं, गंमत म्हणून सोडवतोय न सुटणारं कोडं. हार आणि तुरे आता चेहरे बघू लागलेत. हार आणि तुरे आता चेहरे बघू लागलेत, चापलुसी करणारे आदर्श होऊ लागलेत. चोरटेच विचार अन अहमपणाचा दर्प, चोरटेच विचार अन अहमपणाचा दर्प, कोठून असेल त्यात मग आपुलकीचा अर्क. खोटे बोलणारे आरसेही बाजारात विक्रीला आले. खोटे बोलणारे आरसेही बाजारात विक्रीला आले, भल्या भल्यांच्या गर्दीत माणुसकीचे वांदे झाले. बुद्धिजीवी करत आहेत बिनडोकांचा वापर, बुद्धिजीवी करत आहेत बिनडोकांचा वापर, चोर राहिलेत बाजूला, फुटतंय संन्याशांवर खापर. देशाची संस्कृती वेशीला टांगली, देशाची संस्कृती वेशीला टांगली, म्हणूनच उसळतात वासनेच्या दंगली. उसने आहेत विचार ज्यांचे, वरून बंडाळलेले शब्द. उसने आहेत विचार ज्यांचे, वरून बंडाळलेले शब्द, जाहला अन्याय जरीही आम्ही सरळ मार्गी स्तब्ध. मला अजून कळलं नाही की जग असं कसं वागतं. मला अजून कळलं नाही की जग असं कसं वागतं, स्वतःला सिद्ध करण्यासाठी का नाव बदलावं लागतं. सभ्यपणाचं गाठोडं मी जिथं जिथं सोडलं, सभ्यपणाचं गाठोडं मी जिथं जिथं सोडलं, चहाडी करून मला खुळ्यातच काढलं. चांगुलपणानं वागलं पाहिजे, एकमेकाचं भागलं पाहिजे. चांगुलपणानं वागलं पाहिजे, एकमेकाचं भागलं पाहिजे. अदृश्य भेद असले जरीही आत्मीयतेनं वागलं पाहिजे. नकोच जात आणि नकोच धर्म, नकोच जात आणि नकोच धर्म, होऊ दे माणुसकीतच वाढ. म्हणूनच पेरलंय मी परिवर्तनाचं झाड, म्हणूनच पेरलंय मी परिवर्तनाचं झाड. धन्यवाद.
काय करावे कळेना कुणा, सगळीकडेच खेळ चालू आहे आणि नको ते गोष्टी करण्यात यंत्रणा सारी व्यस्त आहे. सर, अतिशय मार्मिक अर्थपूर्ण अशी कविता. त्यानंतर आदर आदरणीय निशा कापडे मॅडम यांना मी आमंत्रित करतो. आहे का निशा कापडे मॅडम? नाही. मी त्यानंतर निमंत्रित करतो आदरणीय सचिन तारो सरांना की आपण आपली रचना या ठिकाणी सादर करावी.
दोन घोट घेतो आणि तरंगतो हल्ली. दोन घोट घेतो आणि तरंगतो हल्ली, हाच मार्ग जगायला परवडतो हल्ली. हळूहळू गावाचे शहर होत गेले, हळूहळू गावाचे शहर होत गेले, जुना पार एकटाच बडबडतो हल्ली. मायेचा ओलावा जिथे फार होता, मायेचा ओलावा जिथे फार होता, तोच भाग कधी कधी सादळतो हल्ली. कवी संमेलन चालू आहे, जिच्यामुळं माणूस कवी होतो तिचे दोन शेर तर झालेच पाहिजे. दोन शेर तिच्यासाठी. दगडच होतो दोघे आपण, दगडच होतो दोघे आपण, शेंदूर तुझ्या नशिबी आला. दगडच होतो दोघे आपण, शेंदूर तुझ्या नशिबी आला, असा रंग लावून गेलीस आयुष्याचा शिमगा झाला. यानंतर गझल सादर करतो. फुगून मोठा बैल व्हायचे म्हणतो आहे. एक गझल सादर करतोय. फुगून मोठा बैल व्हायचे म्हणतो आहे, माझ्यामधला बेडूक त्रागा करतो आहे. कुणास मिळतो सहज वारसा पानवठ्याचा, कुणास मिळतो सहज वारसा पानवठ्याचा, कुणी अजूनही माठ खड्यांनी भरतो आहे. माझ्या इतका हळवा आहे मुलगा माझा, माझ्या इतका हळवा आहे मुलगा माझा, एक खेळणे तुटल्याने ही तुटतो आहे. जाताना ती सहजच म्हटली येते आता, जाताना ती सहजच म्हटली येते आता, आशेवर या मी अजून धडधडतो आहे. फेकत नाही भले बुरे तो पान एकही, फेकत नाही भले बुरे तो पान एकही, काळ कधीचा नुसते पत्ते पिसतो आहे. रॅन्डम आणि विस्थापित राऊंडवाल्यांसाठी एक शेर आहे माझ्याकडं. पाठी इतके मन दुखावले प्रशासनाने, पाठी इतके मन दुखावले प्रशासनाने, विस्थापिताचा प्रवास हल्ली करतो आहे. मी स्वतः विस्थापित आहे म्हणून बरं का. पोचायाचे कुठे मलाही माहित नाही, पोचायाचे कुठे मलाही माहित नाही, दुनिया पळते म्हणून मीही पळतो आहे.
निवांत होते जरी मनगट होते, सॉरी हा, निवांत होतो जरी रिकामे मनगट होते, निवांत होतो जरी रिकामे मनगट होते, घडी बांधली तेव्हापासून पळतो आहे. नवी पालवी फुटण्याचे वय सरले आता. चाळीस ओलांडली आपली बहुतेक सगळ्यांची. नवी पालवी फुटण्याचे वय सरले आता, काळासोबत देह तेवढा झडतो आहे. शेवटचं शेर. खूप कारणे होती आपुल्या पानिपताची, खूप कारणे होती आपुल्या पानिपताची, ज्याला त्याला नुसता सचिन दिसतो आहे, ज्याला त्याला नुसता सचिन दिसतो आहे. धन्यवाद.
वाट पाहण्यात आयुष्य निघून गेले, पण जगणे सोडले नाही आम्ही. वेगवेगळ्या प्रकारच्या व्यथा गोपाळवाडी तालुका कन्नड येथून आलेल्या सरांनी मांडल्या. यानंतर आदरणीय अशोक गायकवाड सर, मुंजेवाडी हिलालपूर तालुका वैजापूर येथून आलेले, मी सरांना विनंती करतो की आपली आईबद्दलच्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्या.
कविता आहे आईपणाला जागते. आई धर्माला राखते, आई कर्माला राखते, आई धर्माला राखते, आई कर्माला राखते, घरादारासाठी आई आईपणाला जागते, घरादारासाठी आई आईपणाला जागते. आई लावी तिथी गळ जरी फाटले आभाळ, काळोखल्या अंधारात आई पेरते सकाळ, मातीलेल्या अंगणाला सडा रांगोळी माखते, घरादारासाठी आई आईपणाला जागते. भुक्या पाडसा हरणी राणी फिरे वन वन, चिऊची मन्या चोचीने घाली घरट्या गुंफण, गाय हंबरू हंबरू गाय हंबरू हंबरू पाना दुधाळ पान्हते, घरादारासाठी आई आई पणाला जागते. आई घासातला घास भरविते बाळामुखी, आई घासातला घास भरविते बाळामुखी, कष्ट सोसून जीवाला लेकराला ठेवी सुखी, डोई भरलेली पाटी पाटी झोळी बांधते, डोई भरलेली पाटी झोळी पाटीशी बांधते, घरादारासाठी आई आई पणाला जागते. आई कोणाची यशोदा आई कोणाची देवकी, आई कोणाची यशोदा, आई कोणाची देवकी. ज्याच्या मागे आई उभी त्याचा झेंडा ती लोकी. ज्याच्या मागे आई उभी त्याचा झेंडा ती लोकी. आई स्वराज्य जननी, आई स्वराज्य जननी, लेका स्वराज्य मागते. घरादारासाठी आई आई पणाला जागते. घरादारासाठी आई आई पणाला जागते. आई होताना म्हातारी, मुल रमती संसारी. आई एकटेपणाचे आसू ढाळी ती किनारी. आई आयुष्य चंदन वंशासाठीच झिजते. घरादारासाठी आई आई पणाला जागते. आई धर्माला राखते, आई कर्माला राखते. घरादारासाठी आई आई पणाला जागते, आई पणाला जागते. धन्यवाद.
आई म्हणजे आई म्हणजे आई असते, तुमची आमची सर्वांचीच ती माई असते. आई आपली मानवजातीची असो की किंवा कुठल्याही प्राणी मात्रांची असो, आईची महती मग ती सारखीच. यानंतर मी निमंत्रित करतो जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाहेगाव तालुका संभाजीनगर या ठिकाणी आलेले संजय गोगरे सरांना की आपली रचना आपण या ठिकाणी सादर करावी.
नमस्कार. दोन हजार अठराच्या बदल्याच्या टेन्शनवर आधारित एक कविता सादर करतोय. बदली वेगळ्या अँगलने. आता जड झाले डोके, आता जड झाले डोके, फिरण्याचेही वांदे झाले. आता जड झाले डोके, फिरण्याचेही वांदे झाले. जो भेटतो तो विचारतो, अरे बदलीचे काय झाले? भारत पाकचीही झाली नसेल, भारत पाकचीही झाली नसेल एवढी चर्चा बदलीची होते. बदली ही पाकिस्तानसारखीच आतून डोक्याला ताप देते. ती म्हणते लाडे लाडे, ती घरवाली बरं, ती म्हणते लाडे लाडे सांभाळून भराभर ऑप्शन. ती म्हणते लाडे लाडे सांभाळून भराभर ऑप्शन, नाही तर तुम्हीच सांभाळा अवघड गावाचं सेक्शन. पोरगही बोंबलत फिरतं, पोरगही बोंबलत फिरतं, पप्पांची बदली होणार, पप्पांची बदली होणार, पप्पांची बदली होणार. पप्पांची बदली झाली की पप्पा नवीन कार घेणार.
मित्र म्हणतो हसत हसत, मित्रांनी फार मजा घेतली त्या काळात. मित्र म्हणतो हसत हसत, अरे नको घेऊ टेन्शन, टेन्शन घेऊन जाशील वर बायको खाईन पेन्शन. आता तर पाहुणे रावळेही आता तर पाहुणे रावळेही माझ्या घरी यायला लागले. एवढा ताण नको घेऊ आऊ, मला दिलासा द्यायला लागले. सासूबाई तर बाबाला सासूबाई तर बाबाला साकडं घालून आली, दोन बोकडं कापीन जर बदली नाही झाली. बायको ही आता जास्तच जीव लावायला लागली, बायको ही आता जास्तच जीव लावायला लागली. पोराचा अभ्यास सांभाळून धुणं स्वतःच धुवायला लागली. आठ दिवसावर बदली आली, नुसते लाड व्हायला लागले. आठ दिवसावर बदली आली, नुसते लाड व्हायला लागले. हसू की रडू कळेना काही, तूप खोबरं द्यायला लागले, तूप खोबरं द्यायला लागले. धन्यवाद.
तुमची आमची सर्वांची व्यथा म्हणावी की वेदना म्हणावी, अतिशय सुंदर असं आपण या ठिकाणी मांडलंय, वर्णन केलंय. यानंतर मी विनंती करतो राजर्षी शाहू विद्यालय जायकवाडी तालुका पैठण येथून आलेले आपल्या मराठीमध्ये एक वेगळं आगळं वेगळं स्थान असलेले अयुब पठाण लोहगावकर सर यांना की आपण आपली रचना सादर करावी. यानंतर पुन्हा पंधरा कवी या ठिकाणी व्यासपीठावर निमंत्रित होतील आणि नंतर पुढचा कार्यक्रम सुरू होईल.